जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आता शिवला बरं नाही, जसं की तुम्हाला मी सांगितलेलं. कसं झोपलं आहे बघा.
हा हा.
पण आजारी आहे बिचारा, त्याला झोपू द्या. त्याला आहे ना खूप पोटात दुखते आणि त्याला जुलाब होत आहेत, त्यामुळे आम्ही त्याला घेऊन चाललो आहे डॉक्टरांकडे आत्ता. तर तेच आम्ही माहिती करते कुठे डॉक्टर आहे, कोणतं आहे, कसं आहे मग. ओके, तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल तुमचा भाऊ एवढा सजून धजून चाललाय कुठं. मी चाललोय दुकान उघडायला. दुकान खोलने को जा रहे हैं मैं. दुकान उघडणं गरजेचं आहे, कस्टमर आले पाहिजे.
काय झालं?
काय नाही,
कोण आलं?
मामी वरती आहे. मी चाललोय दुकान उघडून. इथं गरम होतोय, वरती AC चालू आहे, इथं गरम होतोय इकडे. सोडा, देवाची लाईट चालूच आहे इथं, मी चालू ठेवलेली. पटकन टाळे ठेवू देत मला, दुकान उघडू देत, कारण की दुकान सकाळी पण दुकान जास्त वेळ नव्हतं उघडलं, फक्त बोनी झाली एवढंच. जास्त दुकान उघडलं नव्हतं, त्यामुळे आता दुकान उघडणं गरजेचं आहे. अरे यार, जे नव्हतं लावायचं ते लावलं. पटकन मी शटर उघडतो आणि मग तुम्हाला भेटतो. दुकान उघडल्यानंतर पटकन झाडू हातात घेऊन सगळ्या इथं झाडू मारून, तसं मग अशी तर झाडू मारायला पण परत इथं धूळ आली आहे, झाडू मारून सगळीकडं. मित्रांनो, दुकान वगैरे उघडलं, झाडू मारून घेतलंय. मस्तपैकी कॉलिन मारायचं आणि सगळ्या काचा पुसून काढायच्या. हे काम गरजेचं आहे. जिथून जिथून पैसे कमावतात ती जागा स्वच्छ ठेवायची. बोलतात जिथं आपण कमावतो तिथं ती जागा स्वच्छ ठेवली की लक्ष्मी येते. आणि समोर जे बाबांचं दुकान होतं त्याचं चालू आहे रिनोव्हेशन, त्यामुळे त्याचा ठकठक आवाज येतोय. ओके तर मित्रांनो, एक मिनटं यार, काय ह्या पाण्याचा पण त्रास. ओके तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.